नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत मराठमोळ्या जेवणाची अतिशय सुंदर कथा. आजच्या कथेचे नाव आहे पिठलं भाकरी. बेल वाजली म्हणून दार उघडलं. दारात दोन तरुण उभे होते. सुरुवात त्यांनीच केली. दादासाहेबांनी पाठवले. मी त्यांना आत या म्हणालो. हाताने खुणवताच ते दोघे सोफ्यावर बसले. मी समोर बसलो. दोघांचे चेहरे ओळखीचे होते. दादांच्या अनेक कार्यक्रमात त्यांना पाहिले होते. मी म्हणालो, काय काम काढलेत? तुमचे नाव मात्र माहीत नाही. तेव्हा एकजण म्हणाला, मी अनिल आणि हा प्रकाश. आम्ही दादांच्या ऑफिसमध्ये काम करतो. दादांनीच पाठवलंय. त्यांच्या मोठ्या मुलाचे लग्न आहे. असे म्हणत तो उठला. पत्रिका व एक पिशवी माझ्या हातात दिली व म्हणाला, लग्न रविवारी दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी आहे. तुम्ही घरमंडळी सर्वांनी यायचे आहे. दादांनी फोन करायला सांगितले आहे. मी फोन लावतो, तुम्ही बोला. त्याने दादांना फोन लावला. दादा म्हणाले, नमस्कार काका, मुलाचे लग्न काढले आहे. रविवारी सर्वांनी जरूर या. वाट पाहतो. धन्यवाद. फोन ठेवला. मुले लगेच निघून गेली. पत्रिका पाहिली व पिशवी उघडून बघितली. त्यात एक सुंदर साडी होती. त्यावर एक ब्लाऊज पीस आणि तांदूळ खोबऱ्याची एक छोटी पिशवी. हे आम्हास नवीनच होते. पत्रिका वाचली. भारी होती. नेहमीचा मजकूर व अनेकांची नावे होती. दादासाहेब म्हणजे गावातलं बडं प्रस्थ, विद्यमान नगरसेवक आणि आमदारकीसाठी तिकीट नक्की मिळेल याची खात्री. मग रविवारी सकाळी अकरा वाजता आम्ही उभयता निघालो. एका मोठ्या लॉनवर लग्न होते. हॉल आणि लॉन दोन्ही मस्त सजवले होते. पार्किंग फुल झाले होते. रस्त्यावर दुतर्फा गाड्या लागल्या होत्या. अनेक नेते मंडळी आणि अख्खा गाव लग्नाला आला होता. हॉल खचाखच भरला होता. नेते मंडळीची भाषणे, सत्कार झाले. तासभर उशिरा लग्न लागले. मग अर्धी गर्दी लॉनवर जेवणासाठी गेली. तेवढ्यात माझा मित्र विजय भेटला. मग काय, ती दोघं आणि आम्ही दोघे गप्पा मारू लागलो. बऱ्याच गप्पा झाल्या. इतक्यात दादासाहेब आले. आम्ही नमस्कार केला. दादा म्हणाले, अरे वा, तुम्ही आलात, छान वाटले. मुलांना भेटून घ्या आणि जेवल्याशिवाय जायचे नाही.
सर्वांना भेटायचे आहे, मी येतो. आणि ते पुढे गेले. आता तीन वाजत आले होते. पोटात भुकेने कावळे ओरडत होते. मग आम्ही चौघे लॉनवर जेवण्यासाठी गेलो. माणसं ओसंडून वाहत होती. लांबूनच बघितलं, अनेक स्टॉल होते. चौफेर नजर वळवली. लॉनच्या चारी बाजूला वेगळे वेगळे स्टॉल होते. मधोमध एक मोठा स्टॉल होता, ज्यावर रिकाम्या प्लेटची चवड मांडली होती आणि शेजारी सॅलड मांडले होते. काय करावे सुचत नव्हते. विजय म्हणाला, कुठे काय आहे ते आधी पाहू आणि मग ठरवू काय खायचे. मग आम्ही एका बाजूने सुरुवात केली. पहिला स्टॉल पाणीपुरीचा होता, त्यानंतरचा मसाला डोसा, पुढचा चायनीज नूडल्स, नंतरचा भेळेचा, मग वडापाव, पुरी भाजी असे स्टॉल होते. नंतर मुख्य जेवणाचा स्टॉल होता. तिथे रुमाली रोटी, नान, पराठे, सुकी भाजी, रस्सा भाजी, तवा भाजी, भजी, पापड, साधा भात, डाळ फ्राय, मसाले भात असा मेनू दिसला. त्यापुढे जिलेबी, लाडू आणि बर्फी दिसली. प्रत्येक स्टॉलपुढे लांब लचक रांगा लागल्या होत्या. मध्ये कोणी घुसले तर मागचे ओरडताना ऐकू येत होते. मांडलेले सगळे टेबल गच्च भरले होते. तर बरीच मंडळी लॉनवर मांडी घालून घोळक्यात जेवणाचा आस्वाद घेताना दिसत होती. आता आमच्यापुढे प्रश्न पडला, सुरुवात कुठून करावी आणि एक खाऊन झाल्यावर पुन्हा दुसऱ्या रांगेत किती वेळ थांबायचे, यात वेळ किती जाईल. मग मध्येच एक विचार आला की सरळ बाहेर जाऊन एखाद्या हॉटेलात जेवून घरी जावे, पण साहेब काय म्हणतील हाही विचार आला. बोलत बोलत आम्ही शेवटच्या स्टॉलवर पोहोचलो आणि चौघेही थबकलो. त्या स्टॉलकडे आम्ही पाहतच राहिलो, कारण त्या स्टॉलवर कोणीच नव्हते. स्टॉलवरचे दोघे वाढपी आमच्याकडे हसून पाहत होते. या स्टॉलवर पिठलं भाकरी ठेचा दिसत होता. काही क्षण आम्ही नुसतेच तिथे बघत बसलो आणि मनोमन ठरलं, हाच आमचा स्टॉल. चौघांचे एकमत झाले. भुकेने आणि पोटाने होकार दिला. काही गोष्टी साध्याच असतात, म्हणूनच त्या आवडतात, मनाला भावतात, त्यावर जास्त प्रतिक्रिया करण्याची गरज नसते. आम्ही हसून त्या दोघांकडे पाहिले आणि लगेचच रिकाम्या प्लेट्स घेतल्या. त्यात गाजर, काकडी आणि कांदा घेतला व तडक आमचा स्टॉल गाठला. तोपर्यंत खाली बसलेल्या मावशीने भाकरी चुलीवरच्या तव्यात टाकली होती. त्या मुलाने पिठलं ठेचा वाढला. त्याच्यावर आठवणीने तेल टाकले व भाजलेले शेंगदाणे मुठभर वाढले.
एक विशेष गोष्ट त्याने वाढली. मऊ पिवळा गूळ व त्यावर तुपाची धार वाढली. आ हा हा. मावशींनी गरम गरम भाकरी अर्धी अर्धी वाढली. हसून त्या म्हणाल्या, तुम्ही तिथे बसून सुरुवात करा, मी गरम गरम भाकरी वाढते. आता दम निघाला नाही. आम्ही चौघेही पिठलं भाकरीवर तुटून पडलो. प्रचंड भूक लागली होतीच, त्यात गरमागरम पिठलं भाकरीत मन आणि पोट भरलं. पोटभर जेवलो. आमच्यापेक्षा त्या स्टॉलवरचे ते दोघे व मावशींना जास्त आनंद झाला होता. जेवण मनमुराद झालं. त्या पंजाबी जेवणापेक्षा ही गावाकडची पिठलं भाकरी जास्त चविष्ट लागली. त्या स्टॉलचा साधेपणाच मनाला भावला. त्या जेवणाने भूक तर भागलीच आणि मनही भरलं. या कथेचे लेखक आहेत जयंत गणपतराव कोपर्डेकर, पुणे. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.